विठ्ठल आवडे प्रेम भाव.
या ब्रह्मांडाच्या उतरंडी रचवणं मोडणं ज्याच्या हातात आहे तो धर्माच्या यज्ञात उचिष्ट काढतोय. या विश्वातलं पूर्ण सूत्र ज्याच्या ताब्यात आहे असा जगन्निवास प्रल्हादाने प्राप्त केला. हिरण्याक्षाने हिरण्यकश्यपू निशाचर कुलोद्भवम हिरण्याक्षायतो नाम. हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू राक्षसाच्या कुळात जन्माला आली. दिती आदिती दनु काष्टा विला ताम्रा कद्रू कश्यपाच्या 13 पत्न्या. दिती आदितीला देवराक्षस झाले, कद्रूला सर्प झाले, विनतेला पक्षी झाले, काष्टाला वेलीतरू झाले. या विश्वातली पूर्ण सृष्टी जीवसृष्टी हे कश्यपापासून झाले. दोन सृष्टी आहेत. काही ठराविक एका सृष्टीत जन्माला आले. दोन लोकांनी सृष्टीची रचयिते दोन आहेत, दोघांनी केली रचना. त्याच्यापैकी काही काही वर्ग इकडे भिन्न पाडत राहिले. चला, तो पुराणाचा संबंध आहे, आपण काही वाद घालायचा नाही, आपली पात्रता नाही, आपली योग्यता नाही, आपली लायकी नाही, ते पुराण पुराणाचं मिटून घेईल. भगवंताच्या एका अवतारात हिरण्याक्षाचा शेवट झाला. अतिताईपणा केला. रात्री आपण बोलत होतो बापू, भक्तीचे नि आथिलेपणे दैत्य देवा अनिले उने. कारण राक्षसी वरचढ झाली, ती उगी नाही झाली. अण्णा ऐकून या इथं बसा, रोजच्या जागा पकडल्या पाहिजे आपण आपल्या. अहो या जाग्यासाठी पुढारी बेजार आहेत.
भक्तीच्या बळावर निशाचरांनी देवांना उणे पण आणले. काय भक्ती, काय शक्ती. एके दिवशी याने पृथ्वीची घडी केली म्हणे, घडी, आणि तो रसातळाला गेला. भगवंतानी वराह अवतार घेतला आणि या वराह अवतारात हिरण्यक्षाला तुडवलं आणि पृथ्वी दाढेवर धरली. धदरे शुयाम अनुग्रह भागान जायते. धरली ती पृथ्वी. चार्वाकांचा प्रश्न आहे. खर तर त्या काळात मला असं वाटतंय हे ठराविक चार्वाक होते. आता कोपऱ्या कोपऱ्यावर चार्वाक झालेत. कोणाला म्हणायचं चार्वाक? आपल्यात राहतात, आपल्यासारखं बऱ्यापैकी वर्तन करतात. आहाराची, विहाराची, वस्त्राची, सगळ्या गोष्टीची प्रणाली आपल्यासारखी करतात आणि सगळं पूर्ण आटपल्याच्या नंतर बाजूला जाऊन आपली वरखंडे काढतात, यांना चार्वाक म्हणतात. अशा काही लोकांचा प्रश्न आला, का हो म्हणे, चला ज्या हिरण्याक्षाकडे शक्ती होती त्यांनी पृथ्वीची घडी केली, त्यानं काखेत घडी घातली आणि तो चालला, जाऊ द्या त्याच्याकडे शक्ती होती. पण भगवंतानी वराहावतारात पृथ्वी दाढेवर धरली, मग देव उभे कशावर होते? त्याचा विचार आपण कशाला करायचा? त्याच्या मनात आलं तर काही शकंदा सृष्टीचं होत्याचं नव्हतं किंवा नव्हत्याचं होतं करायची ताकद त्याच्या हातात आहे. तुम्ही आम्ही हे डोके लावणं म्हणजे चार्वाकाचं फोल्डर आपण हाताळणं किंवा चार्वाकाची मती आपण हाताळणं हे मूर्खपणाची शीग लागेल. तो भगवंत आहे. वर हे आले, पृथ्वी पांगवली, पुन्हा सृष्टीचा रचयिता, फार मोठा विस्तार. पण इकडे आपल्या भावाला मारलंय, या सलात्मक वृत्तीनं, भावनात्मक नाही, सलात्मक वृत्तीनं, भावनात्मक वृत्तीने राक्षस लढलेच नाही म्हणून अपयशी ठरले. भावनात्मक वृत्तीने राक्षसांनी जर तपश्चर्या केली असती तर विश्वाच्या पाठीवर देवाचं काहीच चाललं नसतं. पण यांच्या अंतःकरणामध्ये सल होता आणि सलात्मक वृत्तीने, विरसात्मक वृत्तीने, द्वेष भावनेनं, वैषम्यानं आधिपत्य कमवलं या लोकांनी. आणि कधी लक्षात ठेवा, अक्रत वृत्तीने कमवलेली संपत्ती, अक्रत वृत्तीने कमवलेली विद्वत्ता. एक जण म्हणे, महाराज अक्रत वृत्तीने कमवलेली विद्वत्ता असं काय बोलता? गोकोनी अक्षरे,
गोकोनी अक्षरे,
आ गोकोनी अक्षरे,
आ गोकोनी अक्षरे,
वाद छळन करिता फिरे, वाद छळन करिता फिरे,
वाद छळना करिता फिरे, वाद छळना करिता फिरे, वाद छळना करिता फिरे, वाद छळना करिता फिरे.
मला सांगा, माझ्या अष्टादश मालकांपैकी एका मालकाने इथं वाणी खर्च केली, काय त्यांना काम नव्हतं का? घोकुनी अक्षरे वाद छळन करीत फिरे. उदाहरणार्थ एखाद्यानं, वर्या महाराज वर्या, इथं बसा, काकांपाशी बसा, बस जागा आहे, वर्या. काय ग्रंथ ग्रंथातली काही पुरावे पाठ केली असतील, वेदाच्या ऋचा पाठ केल्या असतील, उपन्यास, काय योगाभ्यास वगैरे वगैरे काय केलं असेल. हे अकृतवृत्तीनं पाठ केल्याच्या नंतर ही माणसं जगाच्या उद्धाराकरता ज्ञान वाटीतच नसतात. ही फक्त मला जास्त येतंय, मी फार अभ्यास होय आणि त्याच्या डोक्यावर कसे मिरे वाटू, बस याच्याकरता त्यांची विद्वत्ता असते. वाद छळना करीत फिरे.
मग या वृत्तीनं विद्वत्ताही प्राप्त केली निशाचरांनी. भक्ती होती त्यांच्याकडे, पण अक्रत. न्यायाच्या चौकटीत बसणारं काम त्यांनी कधी केलंच नाही. आणि एक वाक्य खुनगाठ बांधून डोक्यात ठेवा, भारत एक असा देश आहे ज्या देशात काही गोष्टी अशा शिगाला गेल्यात की विश्वातल्या एकाही देशानं त्या गोष्टीला डोकं लावायचं नाही. मी भारत देशात राहतो म्हणून भारत देशाला चोंबाळतो हेही डोक्यातलं काढून टाका. 11 तत्वानं परिपूर्ण असणारी माती विश्वात जितके देश आहेत त्या सर्व देशापैकी फक्त भारत देशात आहे. 11 तत्वानं परिपूर्ण असणारी माती भारताच्या व्यतिरिक्त कुठेही सापडणार नाही. 1, 2, 3, 4 याच्या व्यतिरिक्त नाही. 11 तत्व. बऱ्यापैकी गोष्टी चांगल्या सांगता येतील, पण 5-4 आपल्याकडे इतक्या विकृतीला गेल्या. या देशात दुकान कोणतंही टाका काही दिवस चलत. हा सर्वात मोठा दोष आहे, सर्वात मोठा दोष, सर्वात मोठा दोष. तुम्हाला एक सोपं वाक्य सांगू का? आमच्या सोबतच्या कोण्या एखाद्या माणसानं एखाद्या माणसाला किंवा एखाद्या दर्शनाला स्त्रीला म्हणावा, बाळू महाराजांनी दोरा बांधला की मुलगा पाहिजे मुलगा होतो, किंवा पोरगी पाहिजे असेल तर पोरगी होते. नुसती अशी पुडी सोडावा, रांगत लागते हो. आमची पत्रिका बघा, आमचं काही बघा, आमचं आमकं बघा, आमचं तमकं बघा. म्हणजे या देशात दुकान टाकल्याच्या नंतर चलतं ते दुकान जळून जाईल, पण काही दिवसाला. तोरक ज्यानं दुकान टाकलंय का ते थोडे बांधून ठेवतो, त्याचा भोत भरून ठेवतो. चला ना तुमचं कौरक बी मरा उलते व्हा पालथे व्हा, त्याचा भोत भरलाय. ही शोकांतिका आहे. दुःख एक वाटतंय चौधरी अण्णा, ज्ञानोबाराय तुकोबारायच्या राज्यातल्या लोकांनी गाफील दुकानातला माल घेऊ नये. ज्ञानोबाराय तुकोबारायच्या राज्यातल्या लोकांनी मंत्रतंत्राच्या नादी लागावा. जो संप्रदाय वेदप्रणीत आहे जो संप्रदाय शास्त्रप्रणीत आहे, जो संप्रदाय पुराण प्रणीत आहे, जो संप्रदाय ऋषी मुनी प्रणीत आहे, त्या संप्रदायामध्ये वावरणाऱ्या लोकांनी इतरत्र दुकानावरला माल घेणं म्हणजे ओरिजिनल वस्तू विकणं भंगार घरी आणणं, चांगली भांडे विकणं फुटकी घरी आणणं. अजून तुमच्या गावातल्या लोकांना बऱ्यापैकी स्वामी कळाले नाही. राग येऊ देऊ नका, मी तुमची चेष्टा करतोय असं मुळीच नाही. पण ही लोक आहेत म्हणून आपण माणसं आहेत. ही महात्मे जन्माला आली म्हणून आपण माणसं आहेत. मी खूप तीर्थ पाहिली. रात्रीची पुण्यतिथी 17वी होती, 17वी. 16 क्विंटलची चपाती होती काल. आपण गेल्याच्या नंतर चपात्या संपल्यावर 2 क्विंटलचा भात केलता पुन्हा. किती पुण्यतिथी? 53वी 53वी 53वी. आतापर्यंत हा परिसर 2 एकरचा वाढायला पाहिजे. ही गिरगावकराची चपराक समजा, इथून पुढे कामाला लागा. तुमच्या पायाला हात लावून विनंती करतोय. बरं, हे बोलण्यात मला काय साध्य करायचंय? मला आशीर्वाद मिळेल स्वामींचा. काय होतंय, बुटकं भर पाणी घेणारी माणसं म्हणतात मी समुद्राला स्नान घालतो, तू तुझं तोंड धुई, डोळ्याला फार घाण आली तुझ्या, ते तितक्यात तुझे डोळे धुता येतात का पाय? विश्व पाहिलं पाहिजे माणसानं. उद्या मला वाटतंय पुण्यतिथीला स्वामी ज्या वंशात जन्माला आले त्या वंशातले लोक येतात ना काहीतरी. मी 4 तारखेला एका तीर्थावर जाणार आहे, एका स्वामींपाशी. त्या स्वामींचं नाव आहे चिन्मयानंद स्वामी. तर सद्गुरू चैतन्य स्वामीच्या वंशातले व्यक्ती ज्या वेळेला लातूरमधून येतील त्यावेळेला विचारा तिथल्या चिन्मयानंद स्वामींचं अधिष्ठान कुठं गेलंय. मी नेहमी सांगत असतो, आपल्या गावात एखादा साधू असेल, एखादी देवता असेल, त्या देवतेच्या जवळ आल्याच्या नंतर कोंबडं कोणाचंही ओरडू सकाळ झाली समजायचं. कोंबडं कोणाचंही ओरडू, आरवणं म्हणतात, कोंबडं कोणाचंही ओरडू सकाळ झाली समजायचं. जेवढी प्राप्ती आणता येईल आणि संस्थान उंच नेता येईल तितका नेण्याचा प्रयत्न करत जा.
ही तुम्हाला विनंती. चला, बाष्कळ दुकानातला माल घेऊ नये. आपण किती मोठ्या राज्यातली माणसं आहोत, ज्या राज्यामध्ये अशी संत जन्माला आली की त्या संतांनी पंढरपुरातल्या मालकाला कामाला लावलंय, पंढरपुरातल्या मालकाला कामाला लावलंय. मग त्या राज्यातल्या लोकांनी कशाला बाकीच्या दुकानातला माल घ्यायचा? पुन्हा एक सांगू, आपल्याकडे वाघीण जनलेली आहे, शिवहीन जनलेली आहे. वाघीण आणि शिवहीन जनली असेल आणि त्या दूध देत असतील तर पोळी भाकरी कशात खायची आपण? वाघिणीच्या आणि शिवहिनीच्या दुधात खायची. तरी पण शेळी पाळलीच. मी म्हणलं का रे हो शेळी, वाघीण तुझ्याकडे 2 लिटर दूध देती, शिवीन 4 लिटर दूध देती, शेळी कशाला पाळली? काय नाही म्हणे, आमच्या मुलाला उन्हात खेळायचा नाद आहे म्हणून शेळीचं दूध कधी कधी त्याच्या कानात टाकायचं. बोकड्याच घालू तुझ्या पोराच्या कानात. वाघिणीचं आणि शिविनीचं दूध खाल्ल्यावर कुठं ऊन लागत असते? नालायकपणाच्या गप्पा येतात. नसावं आपल्याकडं, नसावं. आपण फार विस्तृत राज्यात, उत्तर भारतातली लोक विचार करतेत, भारतात किती राज्य आहेत, या भारत देशातल्या राज्याची गणना करा. सगळ्यात जास्त वैकुंठातला मालक जर जास्त वेळेस कोण्या राज्यात आला असेल तर तो महाराष्ट्रात आलाय. मी महाराष्ट्रात राहतोय म्हणून सांभाळतोय असंही नाही. तुम्ही अवताराची यादी काढा, सगळ्यात जास्त जर वैकुंठातले भगवान वर्णी जर लावली तर जास्तीत जास्त महाराष्ट्रात आले. त्या महान राष्ट्रातले आपण आहोत. अहो एकटा कान्होगोवारी उत्तर भारतात आला, येड्यावानी करत होता. ते म्हणे मैं पत्थर को दूध पिलाता, बोले मैं तो पत्थर को दूध पिलाता. कान्होगोवारीला माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय, नामदेवराय, मुक्ताई साहेब. तर मुक्ताई साहेबाने कान्होगोवारीची दाढी धरली आणि हलवली, म्हणे गोवारीजी आप चलिए पंढरपूर को, ये खड़े पत्थर को दूध पिलाओ, बोले ये पत्थर को तो कुत्ते भी दूध पिलाते हैं.
जर फुगलं होतं ते कानोगोवारी, मग पत्थर को त्याला सिद्धी येत होती. त्यांनी दगडाला असं दुधाची गुंडी लावली की गुंडीभर दूध दगड पेत होता. मग ताईसाहेब कशा मानते? मग ताईसाहेब म्हणले चलो पंढरपूर, वहां पे खडा पत्थर है, विटेवरचा मालक उसको दूध पिलाओ बोले. ही आली हिंदी जमायली थोडी थोडी हिंदी. हिंदी येत नाही मला. कान्होगोवारी ज्या वेळेला पंढरपूरला आले त्यावेळेला या पंढरपुरातला देव फुगीराच्या हातचं काही खात नाही. हे टेकाडे टुकाडे, हे डांब्या डुंब्यावरले, हे गुळाच्या ढेकळावरले मुंगळे फुंगळे यायचं ते काही विचारित नाही. ते त्याला अत्यंत प्रांजळ, सात्विक, सदाचारी, पुण्यशील माणसं लागतात. तिळ मात्र जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा. कानोगोवारीचे हात जळालते. मग ताई साहेबांनी सांगितलं ठहरी नामा वेगात सांगतो जी, दूध पाजा. पैसे नाही ताईसाहेब दूध आणायला, हे सांडलेलं भरा. वेगात सांगतो. नामदेवराय म्हणले आईसाहेब या दुधाला आपले पाय लागलेत. मग ताईसाहेब म्हणल्या नामदेवा, द्वापार युगामध्ये पंढरपुरातल्या मालकानी द्वारकाधीश श्रीकृष्ण परमात्म्यानी राधेच्या पायाची माती पाण्यात कालून पिली. राधा कोण आहे? नामधारक आहे. मग आपण कोण आहे? मग आपल्या पायाला लागलेलं दूध किंवा दुधाला लागलेली पाय यानं का नाही दूध प्यायचं? भरलं दूध. विटेवरच्या मालकाकडे दूध घेऊन जात होते. मग ताई साहेबांनी सांगितलं नामदेवा त्याला गरज असली तर खाली येऊन पिन. आणि मग दुधाची चरवी धरली. दूध पिओ मोरे गोविंद लाला. त्यावेळेला जगाचा मालक विटेवरनं खाली उतरला आणि दूध पित होता. त्यावेळेला कानोगोवारी दाहीची दाही बोटं तोंडात घालीत होता. एवढ्यान नाही भाग. आपण किती मोठ्या राज्यातली माणसं आहोत. मी याच्याहून काढलं हे सगळं घरानं की भगवंत वराहावतारात जर पृथ्वी दाढेवर असेल तर उभा कशावर होता? आजही प्रश्नात्मक चिन्ह. आणि आपल्यातले लोक विचारते तू.